राज्यातील राजकारण स्थिर दिसत असलं तरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरे या मूळ गावातील वाढलेल्या मुक्कामामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. बुधवारी सायंकाळी ते आपल्या मूळ गावी आल्यावर विश्रांतीसाठी आलो असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. मात्र आता 5 दिवस उलटून गेले तरी त्यांचा मुक्काम कायम आहे. शनिवारी मंत्री संजय राठोड यांनी त्यांची भेट घेतली. त्यामधील रहस्यही कायम असल्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना आता वेग आला. शिंदेंच्या नाराज असण्याची नेमकी काय कारणं असू शकतात त्यावरती सुद्धा एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यानंतरही पालकमंत्री पदाचा पेच अद्याप कायम आहे. रायगडच्या पालकमंत्रीवर वाद आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावर शिंदेंच्या शिवसेनेचा दावा, मात्र त्या ठिकाणी राष्ट्रवादी सुद्धा आग्रही आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या विभागांना कमी निधी मिळत असल्याने शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेवरही शिंदे नाराज आहेत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, आपण पाहतोय की एकनाथ शिंदे ज्या ज्यावेळी दरेगावात जातात त्या त्यावेळी शिंदे नाराज अशी चर्चा रंगते. आता पुन्हा एकदा काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, राजकीय घडामोडी महाराष्ट्रात घडतायत, शिंदेंचा दरेगावातला मुक्काम वाढतोय, काय घडते नेमकं?
अगदी बरोबर आहे करण, ज्या ज्यावेळी एकनाथ शिंदे दरेगावात जातात त्यावेळी एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू होते. त्याची कारणं देखील तशीच आहेत, कारण ज्यावेळी सरकारमध्ये काही आलबेल नसतं, एकनाथ शिंदे नाराज असतात त्यावेळी ते दरेगावात जातात. यावेळी देखील त्यांचा दरेगावात 3 दिवसाचा मुक्काम होता, मात्र तब्बल 5 दिवस ते दरेगावात राहिलेत आणि त्यानंतर नेमके एकनाथ शिंदे दरेगावात एवढे दिवस का राहिलेत असा सवाल जो आहे तो उपस्थित होतोय आणि राजकीय वर्तुळात ही चर्चा आता सुरू झालेली आहे. आपण जर बघितलं असेल तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते आणि या दरम्यान त्यांनी सुनील तटकरे यांच्या घरी स्नेहभोजन देखील केलं रायगड दौऱ्यावर असताना आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये एक नाराजी सुरू झालेली आहे, कारण रायगडच्या पालकमंत्री पदावर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा दावा आहे. अर्थात भरत गोगावले हे आजही आग्रही आहेत की पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं. स्वतः एकनाथ शिंदेना देखील वाटतंय की त्यांच्या शिवसेनेकडे रायगडचं पालकमंत्रीपद मिळायला हवं. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत आणि अर्थात सुनील तटकरे यांच्या मुलीला, कन्येला म्हणजे मंत्री आहेत अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी राष्ट्रवादी आग्रही आहे. अर्थात अमित शाह येऊन गेले, मात्र अजूनही पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नाही, त्यामुळे ही नाराजी तर आहेच. दुसरीकडे नुकतीच राजकीय पटलावर एक महत्त्वपूर्ण घटना घडली, ती म्हणजे राज ठाकरे यांनी केलेलं वक्तव्य. म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा मागील 2 दिवसापासून खरं तर सुरू आहे. शनिवारपासून ही चर्चा सुरू होते आणि माध्यमांनी याबाबत एकनाथ शिंदेंना विचारलं त्यावेळी ते कधी न चिडणारे एकनाथ शिंदे काल प्रतिक्रिया देताना म्हणाले, अरे जाऊन दे ना, दुसरा विषय काढ, असं ते म्हणाले. त्यामुळे ही देखील एक नाराजी असल्याचं आता बोललं जातंय. तिसरं नाराजीचं एक प्रमुख कारण आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळी राज्यात महायुतीचं सरकार आलं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले आणि उपमुख्यमंत्री अजित पवार झाले. अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत एक नाराजी होती, कारण ज्यावेळी राज्यात ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळी जी परिस्थिती शिवसेनेच्या मंत्र्यांवर आली होती तशीच परिस्थिती आत्ताही उद्भवल्याची भावना शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे अजितदादांकडून निधी जो आहे तो मंत्र्यांना दिला जात नाही अशी एक टीका, अशी एक ओरड, अशी एक नाराजी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये. त्यामुळे नाराजीचं हे देखील एक कारण असू शकतं. अर्थात एकनाथ शिंदे यावर बोलतील, कारण अनेकदा अशा नाराजीच्या बातम्या आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी नंतर माध्यमांसमोर येऊन सांगितलं की मी कधी नाराज नाही आणि मी माझं काम करत आहे. मात्र आत्ता 3 दिवसाचा मुक्काम होता तो आता 5 दिवस एकनाथ शिंदे दरेगावात राहिले. नेमकं 5 दिवसाच्या मुक्कामाचं कारण काय, याचं कारण स्वतः एकनाथ शिंदे सांगतील. मात्र सध्या तरी राजकीय वर्तुळात जर करण बघितलं असेल तर एकनाथ शिंदेंच्या नाराजीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे खरंच नाराज असतील तर त्यांची समजूत आता मुख्यमंत्री कशी काढणार, पालकमंत्री पदाचा पेच 1 मेच्या आधी कसा सुटणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. करण.
नक्कीच सुशांत, या संदर्भात आगामी काळात काय घडामोडी घडतात, एकनाथ शिंदे यांची मनधरणी करण्यात कितपत यश येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.